हे आहेत आमचे ट्रॅव्हल साथी, आमचा धमाल ग्रुप. एकत्र आलोय मज्जा करायला आणि आठवणींच्या बास्केटमध्ये भर घालायला. Hello friends, welcome back to my channel Beyond Borders with Shrutika.
हा स्वप्नील the navigator, जो आमची ट्रिप ऑर्गनाईज करून आम्हाला गाईड करतो.
ही श्वेता the multitasker, जी स्वतः एन्जॉय पण करते आणि सगळ्यांची काळजी पण घेते.
हा राज the curator, जो सगळ्यांना छान पोजेस सांगतो आणि रील बनवण्यास मदत करतो.
हे आमचे आहो ज्योतिराज the spark plug, जे ग्रुपमध्ये हाय एनर्जी घेऊन ऑलवेज ऍक्टिव्ह असतात.
हा संकेत the explorer, जो फक्त प्लेस नाही तर मुलींचे हृदय पण एक्सप्लोर करतो.
आणि ही Shrutika the memory maker, म्हणजेच मी. मला तर तुम्ही ओळखताच. चला तर मग सुरुवात करूयात आमच्या छोट्याशा बीच सफरची. तर हा आहे Mystic Beach, जे constanța या सिटीमधील एक अप्रतिम ठिकाण आहे. हा बीच ब्लॅक सीच्या काठावर वसलेला आहे. पहिल्या क्षणापासून समुद्राचा थंडगार वारा आणि पाण्याच्या लाटा आमचं स्वागत करत होत्या. आता तुम्ही म्हणाल, काय लहान मुलांसारखे बबल गेम्स खेळतायत, पण खरं सांगायचं झालं तर माझं मन अजूनही बबल्समध्ये हरवतं. पाहताय ना कशी मज्जा घेतायत सगळे. बीच एवढा मोठा होता की समोरचा परफेक्ट व्ह्यू बघण्यासाठी थोडं जास्तच चालावं लागलं. पण जेव्हा त्या लाटांचा थेट समोरून व्ह्यू मिळाला तेव्हा सगळा थकवा गायब झाला. फायनली पोचलो. एवढ्या मोठ्या बीचवर एक छोटीशी जागा शोधली जिथून व्ह्यू छान दिसेल आणि छान थंडगार वारा पण येईल. एवढ्या उन्हात थोड्याशा सावलीची सोय व्हावी म्हणून आम्ही एक बीच अम्ब्रेला आणली होती. तीच लावण्याची तयारी चालू आहे. इथे युरोपमध्ये लोक स्पेशली अशा बीचवर येतात टॅन होण्यासाठी. दिवसभर सनबाथ घेतात, आराम करतात. आणि आपण इंडियन लोक काय करतो? उजळ व्हायचं आहे म्हणून वेगवेगळ्या क्रीम्स लावतो, DIY facial, scrub आणि काय काय नाही करत. खरंच गंमतच आहे ना. ही पहा श्वेता कशी छान रमली आहे त्या पाण्याच्या थंडगार लाटांमध्ये, जणू त्या तिच्यासाठी म्युझिकच वाजवत आहेत. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं, श्वेता the multitasker. पाहताय ना नवऱ्याचे कसे छान छान फोटो काढते. त्या बीचवर खूप सारे शिंपले होते. मग एक छोटीशी आठवण म्हणून मी थोडेसे शिंपले गोळा केले. आमच्या ह्यांचा नवीन प्रोजेक्ट सुरू होता, वाळूत पिरामिड बांधायचा. सगळ्यांची आपल्या आपल्या परीने मज्जाच चालू होती. या ट्रिपमधील प्रत्येक क्षण आम्ही टिपून ठेवला आहे, फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये आणि मनामध्ये. कारण अशी ठिकाणे वारंवार भेटीला येत नाहीत, पण आठवणी मात्र कायम सोबत राहतात. आणि हो, त्या दिवशी श्वेताचा वाढदिवस होता. दिवसभराच्या धमाल समुद्रकिनाऱ्यावरच्या ॲडव्हेंचर नंतर संध्याकाळी आम्ही एक छोटंसं पण खूप खास असं बर्थडे सेलिब्रेशन केलं. तुम्हाला पण ती धमाल पाहायची आहे का? तर मग Part 2 अजिबात मिस करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसहित. तोपर्यंत sending love and chai your way. Bye.